तर जे मी तिसऱ्या चौथ्या आठवड्यात केलंय ते फक्त मला थोडंसं लवकर करायचं होतं. मी पहिला जो टास्क झाला आमचा तिकडे जेन्युइन होतं, जे भांडण झालं, जे आमच्या गोष्टी झाल्या, आमच्या दोघांचा क्रॉस झाला, बरोबर.
हं.
त्याच्यानंतर त्यांनी गेम मागे राहून खेळायचं बघितलं, जसं की त्याच्या जे ग्रुपमध्ये होते ते लोकच पुढे यायचे. तर मी त्यांच्या सगळ्यांशी भिडलोय, पण तो स्वतः कधी पुढे आला नाही आहे.
हं.
जी एक टोळी आहे आणि एक दुसरे बाकी सगळे आहेत. पण टोळीसोबत भिडायचं असतं तेव्हाच सगळे एकत्र येतात, ते एकामेकांविषयी बिचिंग पण करतात. पण टोळीचं एक खास आहे की काही झालं पण तरी पण ते एकत्र येतात. ते एक बॉन्ड आहे त्यांचं, त्याच्यामुळे ती टोळी आता टोळी आहे.
जास्त जवळचं कोण आहे, राकेश की आयुष?
राकेश.
राकेश?
पहिले 2 आठवडे काय बोलतच नव्हता बेसिकली.
हं.
सगळ्यांनी त्याला सांगितलं रोशन तू बोल, बट तो मुद्द्यावरती नाही बोलत.
हं.
चालू गोष्ट वेगळी आणि तो गोष्ट बोलतो वेगळी.
काय सांगू राहिला? अरे बा, तुला मी सांगतो आई. ऐकू म्हणजे सांगू का? टाक त्याला एवढी मला सांग, टाक. होय. चालतो नको फेकू दे, इमानदारीने. तू बोललो ना मी पहिला तुला. निघाल.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे आणि तुम्ही पाहताय Lokmat Filmy. बिग बॉसच्या घरातनं ओमकार राऊत बाहेर पडलाय आणि आत्ता माझ्यासोबत ओमकार आहे. स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये तुझं.
Thank you.
बरं, खरं तर खूप तुलाही असं वाटत होतं कधीतरी की तू कदाचित थोडासा वीक पडतोय किंवा काय आणि एलिमिनेशनच्या जवळ जात होतास, पण ओमकार कुठे चुकलंय, कुठे ते ठिणगी पडली, काय वाटतं की एक्झॅक्ट कुठल्या कारणामुळे कदाचित तुझं एविक्शन झालं असावं?
कारण ते बेसिकली सिम्पल आहे असं मला वाटतं की माझा गेम स्ट्रॉंग होता. मी टास्क वाईज, घरात इन्व्हॉल्वमेंट वाईज सगळ्यामध्ये मी होतो. फक्त जे मी तिसऱ्या चौथ्या आठवड्यात केलं आहे ते फक्त मला थोडंसं लवकर करायचं होतं, कारण बेसिकली याच्यामध्ये टाईम भेटत नाही कोणाला. तर तेच चुकी मला वाटते की जे मी नंतर केलं ते मी थोडं लवकर केलं पाहिजे होतं. ते आता मी घरामध्ये असतो.
पण म्हणतात ना की कुठेतरी तुमचा एक मोठा ग्रुप होता, म्हणजे राकेश असू दे किंवा अनुश्रीसोबत तुझं एक थोडंसं वेगळं कॉर्डिनेशन असू दे किंवा तन्वीसोबत असू दे, एक मोठा ग्रुप होता तुमचा आणि तुमच्याकडे पॉवर जास्त होती, खरं तर लोकांची मेजॉरिटी जास्त होती, तरी पण कुठे मग ते झालं, कुठे इक्वेशन तुमच्या ग्रुपमधले चेंज झाले असं वाटतं तुला?
हां. राईट. बरोबर. राईट. हां. राईट. मेजॉरिटी जास्त होते. ग्रुपमधली इक्वेशन बेसिकली जे एक टोळी आहे आणि एक दुसरे बाकीचे आहेत. जे बाकीचे ग्रुपमध्ये आहेत ते इंडिव्हिज्युअल खेळतात. ते जे बाकीचे लोक आहेत त्यांच्या स्वतःचाच एकमत नाही होत आहे किंवा त्यांचेच प्रायोरिटीज खूप वेगळ्या वेगळ्या आहेत.
ओके.
जेव्हा टोळीसोबत भिडायचं असतं तेव्हाच सगळे एकत्र येतात आणि नॉर्मलला ते सगळेच वेगळे वेगळे विचार, वेगळे वेगळे बसतात, वेगळं त्यांचं बोलणं असतं, ते एकामेकांविषयी बिचिंग पण करतात. पण टोळीचं एक खास आहे की ते स्वतःच लाईक स्ट्रॉंग, काही झालं पण तरी पण ते एकत्र येतात. ते एक बॉन्ड आहे त्यांचं, त्याच्यामुळे ती टोळी आता टोळी आहे. आणि बाकीचे ग्रुप असं म्हणजे असं एकदम भरकटलेले आहेत, कोण काहीही करतंय किंवा सगळ्या गोष्टी आहेत.
येस, पण बॉटम 2 मध्ये खरं तर तुझ्या मित्रासोबतच तू होता आयुष.
राईट.
ते मित्राचं इक्वेशन शेवटपर्यंत राहिलं का त्या एखाद्या टास्कमुळे नंतर पूर्णच इक्वेशन चेंज झालं आणि आयुषबद्दलचे विचार बदलले?
माझे विचार तर नाही बदललेत आयुषबद्दल. आम्ही स्टार्टपासूनचे मित्र होतो. जेव्हा स्टार्ट झाला तो माझा पहिला मित्र होता घरामधला. आणि खूप छान बॉन्डिंग होती आमची. लाईक आम्ही एकमेकांच्या गोष्टी शेअर पण करायचो घरामध्ये. एक फन बॉन्ड होता आमची, फन बोलायचो आम्ही, परत त्याच्यानंतर गेमबद्दल काही बोलायचो, सगळ्या गोष्टी आम्ही मिळून करायचो. बट त्या एका टास्कमुळे थोडंसं वाकडेपण आला होता आमच्यामध्ये, पण ते पण आम्ही नंतर सॉर्ट केला. सॉर्ट म्हणजे सॉर्ट त्याच्याकडून झालं नाही, मीच त्याला बोल मी <laughs> म्हणजे मीच त्याच्याशी बोलायला गेलो की त्याला बरं नव्हतं, त्याच्यामुळे मलाच थोडंसं असं हर्ट झालं की जाऊ द्या, त्याला बरं नाही आहे तर उगाच का त्रास द्यायचा आहे, म्हणून स्वतः मी जाऊन गेलो त्याच्याकडे, त्याच्याशी बोललो, आम्ही गोष्टी समजून घेतल्या. मी ठीक आहे, आता जे पण काय झालं आहे पुढे आपण विचार करूया जे पण काय आहे.
ओके.
आणि त्याच्याकडून गोष्टी क्लिअर नाही आहे तसा तो पण बोलला जेव्हा मी बघितलं मी बाहेर जाताना, पण ठीक आहे, त्याला क्लिअर करायची पण काही गरज नाही. एक तेवढ त्या लेवलची मैत्री आहे आमची की ठीक आहे, आता झालं गेलं विसरून जाऊया.
ओके.
आणि तो जास्त रडत होता जाताना, शांत उभा होता बाजूला. पण ठीक आहे, चांगले मित्र तुम्ही, बाहेर पण तुम्हाला मैत्री बघायला भेटेल आमची.
ओके.
येस.
येस. पण राकेश सोबतच वेगळा बॉन्ड होता, कारण तू जेव्हा एलिमिनेट झाला तेव्हा राकेशही तितकाच इमोशनल होताना पाहायला मिळाला आणि जेव्हा आयुषने तुला एलिमिनेट केलं तेव्हा तू आयुषच्या बाबतीत तेवढा इमोशनल झाला होतास.
हां. नक्कीच. हो. बरोबर.
सो जास्त जवळचं कोण आहे, राकेश की आयुष?
राकेश.
राकेश.
हां.
ओके. पण हां.
कारण आयुष थोडा टाईमपर्यंत माझ्यासोबत होता, त्याच्यानंतर त्याचा ग्रुप थोडासा चेंज झाला, तो जास्त करून प्राजक्ता आणि करणसोबत बसायला लागला. पण राकेश कसा फर्स्ट डेपासून आता आम्ही बेड पण शेअर करायला लागलो होतो एकमेकांशी आणि आमचा बॉन्ड तेवढा क्लोज झाला होता राकेश आणि माझा. तर मला असं राकेश बापट आणि आमचा थोडासा जास्त बॉन्ड आहे आयुषपेक्षा.
ओके. पण खरं तर विशाल आणि तू जेव्हा नडायचास तेव्हा एक खूप सगळ्यांना वाटायचं की फेअर गेम आहे, कारण दोघेही तेवढेच तगडे होतात, दोघांची हाईटही सेम होती आणि फिजिकल स्ट्रेंथ तुमच्या दोघांची व्यवस्थित होती.
नक्कीच. हां.
सो कुठेतरी ते इक्वेशन आम्हाला बघायचं होतं फ्युचर. आणि तू बऱ्याच वेळेला म्हणालास की विशाल समोर आला तर तुला नडायचं आहे त्याला. सो ते सगळं राहून गेलं आणि त्याला खूप लेट झाला तो नडायला, की कदाचित पहिल्या आठवड्यातच आवाज उठवला असतास आणि नडला असतास तर आज कदाचित बाहेर नसतास.
हां. असं नाही वाटत मला. बेसिकली काय आहे की आम्ही पहिला जो टास्क झाला आमचा, तिकडे जेन्युइन होतं, जे भांडण झालं, जे आमच्या गोष्टी झाल्या, आमच्या दोघांचा क्रॉस झाला, बरोबर. त्याच्यानंतर मग तो नॉर्मल झाला, तो माझ्याशी बोलायला यायचा नाही किंवा मी त्याच्याशी बोलायला जायचो नाही. आणि तो त्याच्यानंतर त्यांनी गेम मागे राहून खेळायचं बघितलं, जसं की त्याच्या जे ग्रुपमध्ये होते ते लोकच पुढे यायचे, मी त्यांच्या सगळ्यांशी भिडलो आहे, पण तो स्वतः कधी पुढे आला नाही आहे. जेव्हा जेव्हा पुढे आला आहे तेव्हा मी त्याला नडलोच आहे, टास्क असू दे किंवा काही असू दे. घरामध्ये तर तो समोरून मला नडायला आला नाही किंवा मी कुठला असा मुद्दा भेटला नाही की मी त्याच्याशी नडीन उगाच. तर तेच आहे. आणि नंतर जर आम्हाला बेल्ट बांधला, त्याच्यानंतर एक आमचा चांगला बॉन्ड झाला, आम्ही चांगले फ्रेंड झालो. बऱ्याचशा गोष्टी आमच्या मॅच झाल्या, जसं की आम्ही दोघं फिटनेस फ्रीक आहेत, तर आमच्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही सांभाळून घेतल्या, डाएट झाला किंवा काय, ते आम्ही बऱ्याचशा गोष्टी मिळून केल्यात. आणि आमचं बोलणं झालं आहे की आता ठीक आहे, काय जे होतं ते होतं. पण नंतर पण मला त्याच्या ऑपोजिटलाच खेळायचं होतं गेममध्ये, जेव्हा पण बऱ्याचशा गोष्टी चेंज झाल्या आणि मी बाहेर आहे आज.
ओके. रोशनबद्दल काय मत आहे तुझं? कारण शेवट शेवटला त्या टास्कमध्ये कुठेतरी तुमच्या दोघांची चांगलीच बाचाबाची झाली असं आम्हाला दिसलं.
राईट.
सो काय एक्झॅक्ट कुठे ती ठिणगी पडली?
ठिणगी नाही पडली. आधीपासून आम्ही एक चांगले मित्र नव्हतो.
त्याचं बोलणं पण खूप कमी आहे घरामध्ये, त्याच्यामुळे त्याचं फ्रेंडशिप करण्यामध्ये काय मला हेच नव्हतं. आणि तो पहिले 2 आठवडे काय बोलतच नव्हता बेसिकली, 2-3 आठवडे, आणि ते बोलायचं ते पण कळायचं नाही.
हम्म.
आणि आता काय झालं, तो बोलायला लागलाय. सगळ्यांनी त्याला सांगितलं रोशन तू बोल किंवा बोल, तर तो सगळ्यांचं ऐकून आता बोलायला लागलाय. बट तो मुद्द्यावरती नाही बोलत.
हम्म.
चालू गोष्ट वेगळी आणि तो गोष्ट बोलतो वेगळी. तर ते मला कुठेतरी पटत नाही.
हम्म.
त्याला नेहमी तेच सांगत असतो मी की ऐक, पहिलं माझं ऐकून घे, मी काय बोलतोय, मग तू रिॲक्ट कर. तुझा राग मला मान्य आहे, माझा राग मान्य आहे, पण तू पहिलं ऐकून घ्यायची क्षमता ठेव आणि जे ऐकतोय त्याच्यावरतीच बोल.
हम्म.
तो वेगळंच काहीतरी बोलतो, मग ते मला पटत नाही कुठेतरी त्याचा स्वभाव, की आता बोलायचं म्हणजे काहीही बोलणं नसतं, मुद्द्यावरती बोलणं आणि जी गोष्ट चालू आहे त्याच्याबद्दल बोलणं बोलणं असतं.
हम्म. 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 ओके.
तेच एक मला वाटतं त्याच्याबद्दल.
अच्छा, पण त्या टास्कमध्ये जेव्हा पटकन तुझ्याकडनं चुकून ते शर्ट लाथेने फेकलं गेलं का तू इंटेन्शनने फेकलंस, ते आता सगळ्यांनाच समजायचंय, कारण तेव्हा ते दिसलं की रोशन भडकला की तू ते मुद्दामून फेकलंस आणि तुझं म्हणणं होतं की तुला दिसलं नाही.
राईट. हां. हां. राईट. हां, बरोबर. नाही. तर बेसिकली ते कसं झालं, मी आधीच रागामध्ये होतो आणि माझी लाईक वेगळ्याच झोनमध्ये होतो, की असंच आमच्या बऱ्याच बाचाबाची झाली होती आणि मी जात होतो, तर चुकून माझ्या पायामध्ये आलं.
हम्म.
जर ते रागामध्ये असतं ना, तर मी उचलून कुठेतरी ते फेकलं असतं किंवा पाण्यात फेकलं असतं किंवा कुठून उडून दिलं असतं मी ते रागामध्ये. पण ते पायात आलं, त्यात मी थोडंसं हे कोसळलो, म्हणजे थोडंसं असं हललो मी आणि ते त्याला मी हाताने चुपचाप असं उचलून दिलं. जर मी ते रागात केलं असतं ना, तर त्याला उचलून पण नसतं दिलं मी आणि पायाने दुसरीकडे कुठेतरी टाकलं असतं. मग त्याला शिस्तीत मी उचलून दिलं आणि त्याच्या हातात दिलं.
हम्म.
मग त्याला असं वाटलं की मी मुद्दाम दिलं किंवा काय, तर त्याच्यावरती तो भडकला. बट कुठेतरी त्याचा इनोसंट जातो जेव्हा तो रागामध्ये असतो, तर ते त्याने ठेवलं पाहिजे.
हम्म.
लोकं त्यासाठी त्याला वोट करतात, तो इनोसंट आहे किंवा हे आहे, ते त्याने कुठेतरी ठेवलं पाहिजे.
हम्म.
बट तो नको तिकडेच राग दाखवतो, जिकडे पाहिजे तिकडे दाखवत नाही. तेच आहे.
हम्म. ओके. रुचिता, अनुश्री आणि तन्वी ह्यांचा तिघींचा खरं तर एवढा आवाज आहे की बाहेर प्रेक्षकही त्या आवाजाने काही वेळेला इरिटेट होतात.
हां. नक्कीच. हो. हो.
तुम्ही घरात असता तेव्हा तिघींची जेव्हा भांडण असतात, तिघी जेव्हा स्वतः स्वतःची मतं मांडतात, कोण बरोबर असतं, कोण मुद्दाम करतं किंवा कोण फक्त भांडायचंय म्हणून मुद्दा उकरून काढतं?
ते मुद्द्यावरती डिपेंड आहे, आता मुद्दा काय असतो. पण आवाज मला वाटतं दोघींचा आहे घरामध्ये, रुचिता आणि तन्वीचा.
ओके.
अनुश्री एवढं बोलत नाही, अनुश्री फक्त खोड्या काढते आणि बाजूला होते.
हम्म.
मोस्ट ऑफ आवाज रुचिताचा असतो आणि तन्वीचा असतो. तर ते त्यांच्या त्यांच्यामध्येच त्या हाईटमध्ये बॅटल लागलाय दोघींमध्ये, की सगळ्यात चांगली विलन.
हम्म.
आता जसे भाऊ बोलले, दोघांमध्ये कॉम्पिटिशन आहे, कोण जास्त विलन बनतंय घराचं. दोघांचं तेच आहे, मुद्दे असतात दोघांचे चांगले, बट ते कुठेतरी ज्या लेवलला असतात ना त्या लेवलपेक्षा काही पटीने वर घेऊन जातात. तेवढा वाद नसतोच तो, पण त्यांना तो क्रिएट करायचा असतो प्रत्येक गोष्टीमध्ये.
हम्म. हम्म.
काही गोष्टी तुम्हाला दाखवल्या नाहीत बाहेर, पण आम्ही बघतो आतमध्ये की जे वाद नाही आहे तो पण वाद ते फार टोकाला घेऊन जातात. तर ते एक मायनस पॉईंट आहे त्यांच्याबद्दल.
हम्म. ओके. पण कुठेतरी तुला वाटतं रुचिता वुमन कार्ड प्ले करते किंवा जेव्हा तिच्या अंगावर येतं तेव्हा ती खूप बोंबाबोंब करते आणि जेव्हा दुसऱ्याच्या असतं तेव्हा तिचं म्हणणं असतं की मी असं इंटेन्शननी केलंच नाही.
राईट. हां.
सो कुठेतरी ती दुटप्पी वागणं आहे तिचं आणि ती स्वतःवर आल्यावर वेगळं बोलते आणि दुसऱ्या जेव्हा वेळ येते तेव्हा कदाचित वेगळं वागते.
वुमन कार्ड तर ती प्ले नाही करत मला पहिलं असं वाटतं. किती पण वाद असले किंवा काही असलं, ती वुमन कार्ड प्ले नाही करत.
ती बोलते गेममध्ये की जर गेम आहे तर अंगावरती येणं किंवा गेमसाठी, गेम नंतर जर अंगावरती येत आहे, तिचा तो मुद्दा असतो, गेम नंतर जर अंगावरती येते तर ते चुकीचं आहे. पण जेव्हा गेममध्ये येत आहे तेव्हा अंगावरती येणं किंवा झटापट होणं हे कॉमन आहे. वुमन कार्ड तर ती प्ले नाही करत कुठेच.
ओके. तन्वीच्या बाबतीत तू मगाशी म्हणालास तसं तन्वी आणि रुचिता दोघींचाही आवाज तेवढाच लाऊड आहे, पण तन्वी बऱ्याच वेळेला रडते, इमोशनल होते.
हां. हां.
सेम विथ दीपालीताई.
हां.
दीपालीताई पण जेव्हा भांडतात, बोलतात किंवा मुद्दा मांडायचा असतो, इमोशनल होतात.
हां. हां, राईट.
तुला वाटतं की ते इमोशनल ज्या ज्या जे होतात ते थोडंसं सिम्पती कार्ड प्ले करतात ऑर what?
हां. हां. कधी-कधी असं वाटतं मला की कुठे-कुठे होतं सिम्पथी कार्डचं गेम.
दोघींचंही?
नाही, दीपाली तर आहेच. लाईक आधीपासूनच रडणं आहे. फर्स्ट डेपासून मी नोटीस केलंय तिचं रडणं आहेच. तन्वी पण थोडी इमोशनल आहे. बट कुठे-कुठे वाटतं मला की तिकडे नाही रडलं पाहिजे किंवा काहीच नाहीये तिकडे पण ते रडतात. पण ठीक आहे, त्यांचा स्वभाव असेल, मे बी ती पर्सनॅलिटी असेल त्यांची.
पण दीपालीताईने तुला मुलगा मानलं होतं आणि मग नंतर त्या काही गोष्टी तुमच्याही एकमेकांमध्ये झाल्या, खटकल्या.
येस, नक्कीच. हो, बरोबर.
सो काय मत आहे दीपालीताईचं? कारण ती सगळ्यांना आईसारखं वागवते असं तुमच्या सगळ्या सदस्यांकडनं आम्हाला बाहेर कळलं, पण तिथे एक्झॅक्ट कशी आहे?
नक्कीच. हो, हो, नक्की.
गेमच्या वेळेला वेगळं आहे का गेमच्या वेळेलाही ती तुम्हाला सांभाळून असते?
मला एकच गोष्ट वाईट वाटली होती. गेम ठीक आहे, बट ज्याला त्यांना त्यांना मी जेव्हा नॉमिनेट केलं होतं तेव्हा मी खूप दुःखी झालेलो. मी खूप शांत बसलो होतो. मला खूप आतमधून खात होती ती गोष्ट. पण जेव्हा मला नॉमिनेट केलं कोणीतरी, तेव्हा ते मागे राहून हसत होत्या. ए ये, ये करून करत होत्या. तर ती गोष्ट मला कुठेतरी खटकली, की जर हे तर गेमसाठी जे मी केलं ते गेमसाठी केलं. बट ते एक रिव्हेंज टाईप झालं, की त्यांनी पण लाईक ये मागे राहून ते नाचत होत्या. ते थोडंसं वाईट वाटलं मला. पण नंतर ओव्हर the time आमचं बोलणं झालं. गोष्ट ते नॉर्मल आहे तशाच आहेत. असं काय त्यांचे ड्रामा नाही करत ते. त्यांचा स्वभाव थोडा केअरिंग आहे किंवा असं आहे.
ओके. पण म्हणजे बाहेर आल्यावर हे नातं तसंच कायम ठेवणार आहेस दीपालीताईसोबत?
नक्कीच, नक्कीच. नक्कीच.
ओके. भाऊच्या धक्क्यावर तुला बऱ्याच वेळेला सांगितलं की ओमकार तू दिसत नाहीयेस, आणि मग नंतर काही वेळेला असं झालं की आता जेव्हा शेवट शेवटचे टास्क आले तेव्हा ओमकार दिसत होता, पण मग काही घरातल्या सदस्यांचं असं म्हणणं आम्ही टीव्हीवर पाहिलं की आता हा दिसण्यासाठी काही करतोय, चुकीच्या गोष्टीचे पण स्टँड घेतोय किंवा उगाच ओरडतोय किंवा उगाच हे करतोय, उगाच विशालसोबत इन्फ्लुएन्स होतोय.
हं. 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 राइट. हं. राइट.
सो काय वाटतं तुला, त्यांचं म्हणणं बरोबर होतं का? त्या तुझा स्टँड काय?
माझा स्टँड बेसिकली असा होता, की जसा माझा फर्स्ट स्टँड होता या वीकचा, की विशालला कॅप्टन बनवायचं आहे. तर माझ्या आणि विशालमध्ये असं काहीच बोलणं झालं नाही आणि विशाल स्वतः बोलतोय, की त्याला कॅप्टन नाही बनायचं आहे. त्याचं बोलणं होतं, की मला नका बनवू, रोशनला बनवा किंवा दुसऱ्या कोणाला बनवा. मी बोलत नाही की मला बनवायचं. असं त्याचं विशालचं म्हणणं होतं. पण ना मला विशालला बघायचं होतं कॅप्टन्सीमध्ये तो काय करतो. जसं तो 2-3 वीकपासून बोलत आला आहे, की मी असं करीन, मी तसं करीन किंवा त्याच्या टोळीने कामच नाही केलं आहे या वीकमध्ये. तर ते मला काम करून घ्यायचं होतं, की विशाल कसा काम करून घेतो त्याच्या टोळीकडून. जसे ते वागलेत आमच्यासोबत, तसं मला त्याला ट्रीट करायचं होतं, की आता बघा कसं होतं, जेव्हा तुम्ही आमच्यासोबत जे केलंय तेच मला रिटर्न बॅक त्यांच्यासोबत करायचं होतं. तर ती माझी स्ट्रॅटेजी होती. पण तिकडे कोणाला कळालीच नाही, जे ग्रुपवाले होते.
एक्झॅक्टली.
त्यांना असं वाटतं की मी इन्फ्लुएन्स झालोय किंवा त्याचं ऐकून काही करतोय. पण विशाल मला कधीच बोलला नाही की त्याला कॅप्टन बनायचं आहे. नंतर पण मी त्याच्याशी बोललो ना, तो मला नका बनवू चालेल, दुसऱ्याला बनवा. पण मला त्याला बनवायचं होतं की बघूया तू काय करतो ते असं.
पण त्याला दिल्यानंतर अर्थात कॅप्टन मिळाल्यानंतर आपल्याकडे एक पॉवर येते, एक म्हणतात ना की सगळ्यांना होल्ड करायची एक पॉवर मिळते तुम्हाला, पण त्याच्यातनं जास्त दिसायला होतं.
हां. हां, नक्कीच.
जसं तुझं म्हणणं होतं की समजा मी कॅप्टन झालो तर मी जास्त दिसेन आणि मग मी जर नॉमिनेटेड आहे तर कदाचित मी जास्त टीव्हीवर प्रेक्षकांच्या समोर येईन.
हां. हां. हं. नक्कीच.
पण जर विशाल झाला असता तर मग ते कुठेतरी त्याच्या फायद्याचं ठरलं असतं असं नाही वाटत तुला?
नक्कीच. हां. बेसिकली मला असं वाटतं, की जसं की भाऊचा धक्कावरून आम्हाला गोष्टी कळतात, कोण काय करतंय. सो नेहमीच विशाल एक पॉझिटिव्ह म्हणजे एक दिसणारा व्यक्ती किंवा एक रुलर व्यक्ती म्हणून दिसला आहे. तर जर एक वीकची त्याला इम्युनिटी भेटते आहे किंवा तो दिसतोय, त्याच्याने काहीच फरक पडणार नाही. त्याला मी त्या अपोजिटला खेळतोय किंवा आमच्या दोघांचा एक गेम प्रेक्षकांना बघायला भेटला असता. त्याच्यासाठी मी ते माझा स्टँड होता, की एक काहीतरी वेगळं दिसेल लोकांना. कारण 3 वीकपासून त्याच गोष्टी सुरू आहेत. या टीमचाच कॅप्टन होतोय, तेच परत टोळी काम नाही करत आहे, टोळी अपोजिटला खेळते. ते काहीतरी वेगळं बघण्यासाठी ते स्टँड होता माझा.
पण आता तू म्हणालास तसं टोळी वेगळी खेळते आणि त्यांच्यात एकी आहे.
हां.
तुमच्यात एवढी मॅनपॉवर असून पण तुमच्यात एकी नाही आणि हे शेवटपर्यंत तसंच आहे.
हं. नक्कीच.
तिथे तू म्हणालास पहिल्यांदाच की ते इंडिव्हिज्युअल खेळतायत, सो तिथे एकी नाहीच आहे, तिथे प्रत्येकजण स्वतः स्वतःचा स्वार्थ बघतोय असं तुझं म्हणणं आहे?
हं. हां. राइट. हं. हां. जसं की एक टोळी आहे, जसे की दुसरे लोकं आहेत आणि मी कालचा पण एपिसोड बघितला मी गेल्यानंतरचा पण. तिकडे अजून पण तेच चालू आहे, की 3-4 लोकं वेगळे आहेत, म्हणजे ग्रुपमध्ये पण अजून ग्रुप पडलेले आहेत. काही मतं एकामेकांचे मॅच नाही होत. त्यांच्या त्यांच्यामध्येच खूप बिचिंग होते. तर ते आता ग्रुप राहिला नाहीये, जेवढे लोकं आहेत त्यांचा. त्यांच्यामध्ये पण 4-4चे डिव्हिजन, 3-2चे डिव्हिजन झालेले आहेत. तसं. ते एकी ठेवली पाहिजे होती आधीपासून, जर एकी असती, एका स्टँडवर सगळे असते, तर आता टोळीतले अर्धे सदस्य बाहेर असते.
पण आता तू म्हणालास तसं की टोळीतले अर्धे सदस्य बाहेर असते जर तुमची एकी असती तर.
हं.
तुम्ही इंडिव्हिज्युअल खेळताना दिसतात पण काही जण अजूनही दिसत नाहीयेत तुमच्या अख्ख्या त्या मोठ्या ग्रुपमधले.
हं. नक्कीच.
पण तुला काय वाटतं जर तू इथे नसतास किंवा तुझ्यापेक्षा जास्त वीक कोण आहे घरात जे अजूनही घरात आहे आणि तू बाहेर निघालास?
हां. हां. असे बरेच कंटेस्टंट आहेत, ते मला वीक वाटतात. बाहेर येऊन पण मी त्यांचा बघितलं आहे. तर मला वाटतं की सचिन आणि प्रभू मला वाटतो.
ओके.
त्याच्यानंतर आयुष पण मला वाटलाय, कारण तो कॅप्टन बनूनही दिसला नाही. फ्रेंड आहे ठीक आहे, बट ॲज अ प्लेयर म्हणून विचार केला तर त्याचा गेम प्लॅन थोडासा वीक वाटतो मला. असे 3-4 सदस्य आहे घरामध्ये, ते अजून पण दिसत नाही आहेत.
ओके.
माझ्याहून वीक होते, लाईक टास्कमध्ये किंवा घरामध्ये इन्व्हॉल्वमेंट झालं, तर ते आहेत असे प्लेयर अजून घरामध्ये.
ओके. आणि आता राखी सावंतची एंट्री झाली आणि ते धमाकेदार एंट्री झाली.
हां.
तू घरात असतास तर राखी सावंत तुझी फेवरेट आहे असं मी ऐकलं होतं.
राईट. हां. हां. राईट, राईट.
<laughs> सो ते कुठेतरी मिस करतोस का की घरात असतास तर कदाचित राखीसोबतचं एक इक्वेशन किंवा एक छान गेम प्लॅन झाला असता?
<chuckles> नक्कीच. नक्कीच, नक्कीच. नक्कीच मी तिला खूप मिस करतोय. मला तिच्यासोबत खूप टाईम स्पेंड करायचा होता. ॲज अ पर्सन ती कशी आहे, तिला जाणून घ्यायचं होतं. तिचं ते पोकिंग नेचर, एक फ्लर्टिंग नेचर, ते मला समोरून अनुभवायचं होतं. बट मी आलो बाहेर, बरोबर 2 दिवसाआधीच आलो मी बाहेर. बट मला राहायचं होतं. मे बी वाईल्ड कार्डमधून मी जाऊ पण शकतो. <chuckles>
<laughs> येस, बरं. आणि माझ्या मते यावेळेला खरं तर घरातनं 2 एलिमिनेशन पार पडलेत आणि त्यातलं एक एलिमिनेशन तुझं झालंय आणि बाकी काही मुद्दे आहेत त्याच्यावर आपण नंतर चर्चा करूच, पण आत्तासाठी तुला खूप शुभेच्छा आहेत आणि आता मराठी ऑडियन्सला तू खूप भावतोयस, सो आता पुढचे काही प्लॅनिंग्स आहेत मराठीतले आणखीन तर आम्हाला सांगशील प्लीज.
हं. राईट. हं. नक्कीच. Thank you. नक्कीच, नक्कीच. हां.
प्लॅन्स तर सध्या तरी काय नाही आहेत माझे. आता पुढे जे प्लॅन्स येतील त्याचे मी अनाऊन्समेंट करेल इंस्टाग्राम किंवा लाईव्ह येऊन. जे काय आहे माझा पुढे, मी काय टेलिव्हिजन करणार आहे किंवा कुठला रियालिटी शो करणार आहे ते मी नक्कीच सांगेन. पण तुम्हाला खात्री असेल की ओमकार तुम्हाला एक नवीन नवीन अंदाजमध्ये दिसेल, वेगळ्या वेगळ्या प्लॅटफॉर्मवरती दिसेल, काही वेगळं करताना. तर तुम्ही नक्कीच तिकडे बिग बॉसमध्ये तुम्ही मला जेवढं प्रेम केलं आहे, मी माझे वोटिंग्स बघितले, मी एक आउटसायडर असून पण मी सेकंडवरती होतो वोट्समध्ये, तर ते खूप छान वाटलं मला. महाराष्ट्रीयन ऑडियन्स खूप प्रेम करते मला, तर असं प्रेम दुसऱ्याही म्हणजे कुठल्याही मी प्लॅटफॉर्मवरती जाईल तिकडेही तेवढंच प्रेम द्या मला, तेच सांगेन.
Yes, thank you so much and all the best Omkar.
Thank you so much. खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून.
Thank you, thank you, thank you.